आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 मार्च रविवार माघ पौर्णिमा. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर नकारात्मक शक्ती, पितृदोष, शत्रुपीडा, करणीबाधा दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर माघ पौर्णिमा ही रविवार 10 मार्चला आलेली आहे. 24 मार्चपासून माघ महिन्याला म्हणजे 24 फेब्रुवारीपासून माघ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि माघ महिना 10 मार्चला संपणार आहे. वर्षामध्ये 12 पौर्णिमा आणि 12 अमावस्या येत असतात. तर या माघ अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आपण जे अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी काही जे उपाय करू किंवा आपण जे काही उपाय करू ते नक्की लाभदायी ठरतील. अमावस्याच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला, तर्पण करण्याला, पितृंना तर्पण करण्याला अधिक महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे आवर्जून आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करायचं आहे, पितरांसाठी तर्पण करायचं आहे. पितरांची काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या पितृदोषातून मुक्तता मिळेल. यासाठी आपण ह्या सेवा करायच्या आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर ह्या काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नकारात्मक शक्ती, पितृदोष, शत्रुपीडा, करणीबाधा दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर ही अमावस्या अतिशय खास आहे, त्यामुळे आवर्जून ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. आपल्या घराला बाहेरची बाधा, पितृदोष असेल, शत्रुपीडा असेल, करणीबाधा असेल, यातून जर मुक्तता मिळवायची असेल तर नक्कीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. घरामध्ये मुलं चिडचिडपणा, हट्टीपणा, किरकिरपणा करत असेल, बाहेरची बाधा असेल तर ह्या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर पंचगव्य की ते नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकायचं आहे. हे तुम्हाला सर्व साहित्य आपण देवपूजेचे जिथे साहित्य आणतो तिथे उपलब्ध होईल. तर गंगाजल टाकायचं आहे. जे काही आपल्याकडून पाप नकारात्मक गोष्टी असेल किंवा शरीरामध्ये काही नकारात्मकता असेल ते दूर होण्यासाठी टाकायचं आहे. आणि आपल्या त्यामध्ये थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ जे आहे जे नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला काम करते, त्यामुळे आवर्जून खडेमीठ टाकायचं आहे. आणि त्यासोबत काळे तीळ देखील आपल्याला टाकायचे आहे. आपल्याला जे काही पितृदोष आहे, ज्या काही बाधा आहे त्या दूर होण्यासाठी काळे तीळ अत्यंत प्रभावी आहे. काळे तीळ आपण अमावस्येच्या तिथीला आवर्जून वापरायचे असतात. काळे तीळ आपण दही भात आणि काळे तीळ टाकून आपल्या पितरांना ठेवलं तर नक्कीच पितृ आपल्या प्रसन्न होईल आणि पितृ आपल्याला आशीर्वाद देतील. त्यासाठी काळे तीळ आवर्जून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबत थोडीशी हळद टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत होण्यासाठी थोडीशी हळद टाकायची आहे. आणि ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला पहिलं पाणी उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर घ्यायचं आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना पितृदेवाला आपण नमस्कार करायचा आहे. सर्व पितृदोष, अडचणी, नकारात्मकता दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि आंघोळ करायची आहे. प्रत्येक व्यक्तीला आपण ह्या पाण्याने आंघोळ घालायची आहे. त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. छोटे मुलं असतील, किरकिरपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, कर्त्या पुरुषाला पितृदोषाचा त्रास असेल तर त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व गोष्टी टाकून त्यांना आंघोळ करायची लावायची आहे. मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल त्यांना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला लावायची आहे. आणि आपल्या घरात जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, पितृदोष लागलेले आहे ते दूर होतील. कुणी जर आपल्याला शत्रू असेल तो आपल्यावर काही उपाय करत असतील ते देखील दूर होईल. कुणी करणी बाधा केलेली असेल किंवा कुणाची नजरदोष लागलेला आहे किंवा पितृदोष आहे, ह्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून ह्या गोष्टी टाका. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल आपल्या शुद्धीकरण व्हावं यासाठी टाकत असतो आणि आपण जे खडेमीठ टाकत असतो, जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी खडेमीठ टाकत असतो. काळे तीळ हे आपल्याला का टाकायचे आहे? आपल्याला पितृदोषातून, पितृत्रासातून मुक्तता व्हावी यासाठी आपण काळे तीळ टाकायचे आहे. आणि हळद ही आपण आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा म्हणून आपण हळद टाकायची आहे. आपला गुरु मजबूत असेल तर आपली प्रगती होईल. आपला गुरुग्रह जर कमजोर होत चालला तर आपली नक्कीच प्रगती थांबेल. आणि आपल्याला जर पितृदोष असेल तर आपले पितरांचे आपण काही सेवा जर केल्या नाही तर त्यांचा त्रास होईल. त्यांना तृप्त करण्यासाठी आपण अमावस्येला त्यांना दही भात ठेवायला विसरायचं नाही, तर्पण द्यायचं आहे. पितरांसाठी पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. असेही उपाय आपण अमावस्येच्या दिवशी जर केले तर नक्कीच सर्व अडचणीतून सुटका होईल. तर अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्या घरातील छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आजारी व्यक्तीला देखील या पाण्याने आंघोळ घातली तर नक्कीच त्यांचे सर्व आजार, दोष, नकारात्मकता, पितृदोष, शत्रुपीडा, करणीबाधा दूर होईल आणि घराच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही 10 मार्चला म्हणजे रविवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.